नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ढोबळी मिरचीची भाजी बनवते, शिमला मिरची, ढोबळी मिरची. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे कांदा, टमाटा, लसूण, हिरवी मिरची, एकच मिरची घेतली, कमी तिखट, कोथिंबीर, कढीपत्ता, ही लाल मिरची पावडर, हिंग, जिरा पावडर, धना पावडर, हळद आणि डाळीचं पीठ आणि तेल. आता मी मोहरी घालते. मोहरी, हे जिरे, घालते, कढीपत्ता, कांदा घालायचा, कांदा झाला, मिरची पावडर घालते, हिंग, धना पावडर, जिरे पावडर, हळद, हळदी पावडर. आता हे सगळं आता मी कोथिंबीर, आता मी मिरची घालते. आता ही शिमला मिरची, ढोबळी मिरची घालते. मॉइश्चर आहे ना, त्याच्यामुळं हे शिजून जाईल. आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, वाफेवर शिजवायची ना. आता हे मीठ मीठ घालते मी. पाव चमचा मीठ घातलं, पाव चमचा मीठ घातलं. आता आता हलवून घेते, पीठ घालते, पीठ घालते मी. आता याच्यात पीठ घातलं का डाळीचं पीठ मऊ शिजले का झाली भाजी. हो.
झाली माझी भाजी करून. एक पोळी नाश्त्यासाठी बनवली मी भाजी भाजी आणि पोळी नाश्त्यासाठी बनवलं. माझ्यासारखी भाजी बघ करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मित्र परिवारासह माझा व्हिडिओ बघा, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडला तर लाईक करा आणि पूर्णपणे बघा आणि धन्यवाद.